जानकी जीवन स्मरण जय जय राम. मीपणाचं विसर्जन करून सुखदुःखातीत राहावं. भक्ती म्हणजे संलग्न होणं. विषयाकरता आपण परमेश्वराची प्रार्थना वगैरे केली तर ती विषयाची भक्ती झाली, परमेश्वराची कशी होईल? मीपणा आला की संकल्प उठतात आणि संकल्पात्मक विषय तेच मनात येतात. मीपणा ठेवून परमेश्वराची पुष्कळ सेवा केली तरी तीत कमीपणा आहे. प्रपंचाचा त्याग करून बैरागी होऊन मठ बांधला, पण मठाच्या बंधनात पडला. देवाला दागिने घातले का, तर त्याचं रूप आपल्याला चांगलं दिसावं म्हणून. चांगल्या कृत्यात सुद्धा मीपणा कसा लपून बसलेला असतो बघा. थोडक्यात म्हणजे मीपणाचं विसर्जन केलं पाहिजे. साधू करते पण परमेश्वराला देतात. वास्तविक आपण करते आहोत कुठे? आपण करते म्हटलं, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठं? पण नसलेलं करतेपण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो. ज्याच्याकडे करतेपण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातीत राहावं. हे सर्व ईश्वराचं आहे, हेच सार वेदश्रुती सांगतात. हे सर्व रामाचं असून तोच सर्वांचा करताय असं संत सांगतात. दोघांचेही सांगणं एकच. अशी भावना ठेवल्यावर सुखदुःख भोगावं लागणार नाही. मी करता नसून राम करता ही भावना वाढवणं हीच खरी उपासना. मी काही नाही, कोणीतरी बाहुली आहे असं समजावं. एक भगवंत तेवढा माझा असं म्हणावं. संतांजवळ राहिल्यानं आसक्ती जरी पुरती सुटली नाही तरी नकळत कमी होत असते. म्हणून आपण नेहमी सत्समागम करावा. संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कुणाला मारावंसं वाटेल, ही झाली काठीची संगत. आपण हातात माळ घेतली तर तिने जपच करू, माळेने काही आपण कुणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, वागण्यात, बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर परिणाम करते. म्हणून संतांचा सहवास नेहमी ठेवावा. गाय जशी वासरामागून येते तसं संत नामामागून आलेच पाहिजेत. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंत अर्थात आलाच असं समजा. दवाखान्यात गेलेला रोगी जसा डॉक्टरच्या स्वाधीन असतो तसं आपण संतांच्या घरी गेल्यावर त्यांच्या स्वाधीन होतो. म्हणून संतांच्या संगतीत आपण गेलो की आपलं कर्तृत्व संपलं असं मानलं पाहिजे. सत्संगतीने साधकाची वाढ होते. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानाशिवाय दुसरं साधन नाही. संतांना भक्तीचं व्यसन असतं, ते नेहमी नामात असतात.
संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाही, म्हणूनच ते संत झाले, म्हणजे देवस्वरूप बनले. भगवंताचं नाम सिद्ध करून देणं हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार आहे. प्रापंचिक लोकांना परमार्थाला लावायला संसारी संतच खरा उपयोगी पडतो. तात्पर्य, सर्व काही रामाचं आहे असं समजणं म्हणजेच सर्वस्व रामाला अर्पण करणं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.